बघा, आपण सांकेतिक भाषा शिकतो आहे. मी प्रश्न वाचते पहिल्यांदा. एका सांकेतिक भाषेत सन हा शब्द कसा लिहिला जातो?
एस आठशे पस्तीस.
आठशे पस्तीस, बरोबर. बॅग हा शब्द कसा लिहिला जातो?
दोनशे सेहेचाळीस.
दोनशे शेहेचाळीस. टॅन हा शब्द कसा लिहिला जातो?
सातशे पंचेचाळीस.
बरोबर. सांकेतिक भाषेमध्ये हे तिघी शब्द या पद्धतीने लिहिले जातात. तर आपल्याला विचारलंय त्याच सांकेतिक भाषेत सँड कशाचा पास्ट टेन्स आहे? सँग, सिंग या शब्दाचा. तर सँग हा शब्द कसा लिहा? बघू आता, सहजासहजी त्याचं उत्तर निघणार नाही. आता सोडवताना आपल्याला काय करायचं आहे बघा, मी पहिल्यांदा दिलेले शब्द काय करते, लिहून घेते. सन, एस यू एन साठी आपण वापरलेला आहे, म्हणजे सांकेतिक भाषेत वापरलेला आहे आठशे पस्तीस. बॅग या शब्दासाठी वापरलेला आहे काय? बॅग या शब्दासाठी कोणते अंक?
दोनशे सेहेचाळीस.
दोनशे शेहेचाळीस. ओके. आणि टॅन या शब्दासाठी टी ए एन टॅन सातशे पंचेचाळीस. आता बघू ह्या ती ह्या शब्दांसाठी ही सांकेतिक भाषा आहे. तर आपल्याला विचारलंय की सँग हा शब्द आपण कसा लिहू शकतो? S A N G, sang हा शब्द कसा लिहायचा? आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच बघा काय करायचं. या दोन्ही शब्दांमध्ये कोणतं अक्षर सेम वाटतंय का तुम्हाला? नाही वाटत आहे. मग नाही वाटत तर मग दुसरी जोडी घ्या. कोणते अक्षर सेम आहे?
ए.
ए. काय सेम आहे?
ए.
ए. आणि इथे मग कोणते अंक सेम आहे?
चार.
चार. म्हणून मी ए साठी काय वापरेल?
चार.
चार. फोडून घ्यायचे म्हणजे आपल्याला ते सोपं जातं, बरोबर? फोडलेले असले की ते आपण घ्यायचे नाही परत. ए साठी काय वापरलं? चार. पहिल्या जोडीत काही सेम नव्हतं, बरोबर? दुसरी आणि तिसरी जोडी घेतली, म्हणजे शब्दांची जोडी घेतली, त्याच्यामध्ये ए सेम होता आणि इकडे अंक कोणते सेम होते? चार. म्हणून त्याच्यासाठी ए साठी मी वापरला चार, बरोबर? आता बघू आपण पहिल्या आणि शेवटची जी शब्दांची जी जोडी आहे त्याच्यामध्ये काय सेम दिसतंय तुम्हाला?
एन.
एन. काय सेम आहे? एन. आणि अंक कोणते सेम दिसतायत किंवा सारखे कोणते दिसतायत?
पाच. पाच.
पाच. म्हणून मी तो फोडून घेतला. एन साठी मी काय वापरणार आहे? पाच. आता
शब्द काय?
आता जे सेम नाहीये किंवा जे सारखे नाहीये ते आपण लिहून घेऊ. मग आता मी एस साठी काय वापरणार आहे? एस साठी मी आठ वापरते. यू साठी काय वापरते? तीन वापरते. एस साठी आठ, यू साठी तीन, बी साठी दोन, जी साठी सहा. बी साठी काय वापरलं?
आपण दोन, जी साठी सहा आणि टी साठी सात. अशा पद्धतीने जे कॉमन नाहीये किंवा जे सारखे नाहीये ते काय करायचे, अशा पद्धतीने लिहून घ्यायचे. आता बघू याच्यावरून आपण कोणताही शब्द तयार करू शकतो. जसे की आपल्याला विचारलेला कोणता शब्द विचारलेला आहे आपल्याला, कोणता शब्द विचारलेला आहे? सँग. सँग. आता बघू एस साठी मी काय वापरेल मग? आठ. एस साठी आठ. ए साठी काय आलेलं आहे आपलं? चार. ए साठी चार, बरोबर. एन साठी पाच. एन साठी काय? पाच. आणि मग जी साठी काय वापरायचं आपण? सहा. उत्तर काय आलं आपलं? सँग हा शब्द आपण आठ हजार चारशे छप्पन्न म्हणजे एस साठी आठ, ए साठी चार, एन साठी पाच आणि जी साठी सहा अशा पद्धतीने लिहू शकतो. बरोबर आहे. आता बघा सँग हा शब्द आपण आठ हजार चारशे छप्पन्न. मग आता याच्यातून पर्याय कोणता आहे, कोण सांगेल? पर्याय क्रमांक दोन. यावरून आपण कोणतेही शब्द किंवा अंकांवरून शब्द तयार करणे, शब्दांवरून किंवा त्या अक्षरांवरून अंक ओळखणे अशा पद्धतीने आपण प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. सोपा प्रश्न आहे, फक्त या पद्धतीने जर सोडवला तर कोणत्याही प्रश्नाचं उत्तर निघू शकतं. सांकेतिक भाषा आहे आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न विचारले जातात, सांकेतिक भाषेवरचे प्रश्न विचारले जातात. समजलं तुम्हाला? सोपा आहे, ठीक आहे.